नमस्कार मित्रांनो, आजच्या या थरारक आणि सत्यकथेत तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील एका अशा भागातील जी ऊस तोड कामगारांच्या संघर्षाने आणि कष्टाने ओळखली जाते. बीड जिल्हा म्हणजेच महाराष्ट्रातील असा जिल्हा जो ऊस तोड मजुरांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षी या भागातून मोठ्या प्रमाणात मजूर ऊस तोडणीच्या कामासाठी बाहेरगावी जातात. या मजुरांसोबत काम पाहणारे मुकादम असतात, जे कारखान्याकडून पैसे घेऊन ते मजुरापर्यंत पोहोचवतात. हे मजूर अनेक महिने उन्हातान्हात, पावसात भिजून, अंगाची कातडी सोलून काम करतात, फक्त आपल्या कुटुंबाच्या पोटासाठी. अशाच एका ठिकाणी राहत होता अमोल शिंगारे नावाचा एक तरुण मुकादम. तो माजलगाव तालुक्यातील दिनरोड परिसरात राहत होता. अमोल शिंगारे गेल्या काही वर्षापासून मुकादम म्हणून काम करत होता आणि त्याचं नाव त्या भागात ओळखीचं झालं होतं. त्याच्याकडे एक ट्रॅक्टर होता जो साखरखान्यात सतत लावलेला असे. प्रत्येक वर्षी अमोल नवीन जोडपी शोधून ट्रॅक्टरसाठी ऊस उचलत देत असे, म्हणजेच नवीन मजुरांना काम मिळवून देई. मुकादम असल्यामुळे त्याचा जिल्ह्यातील ऊसतोड कामगाराशी खूप चांगला संपर्क आणि प्रभाव होता. लोक त्याच्यावर विश्वास ठेवत, कारण अमोल कामात प्रामाणिक, पण कधीकधी थोडासा हट्टी आणि स्वतःच्या मतावर ठाम असायचा. त्यामुळे प्रत्येक वर्षी अमोल नवीन जोडप्याला ट्रॅक्टरवर कामासाठी विचारत असे. अशाच प्रकारे एकदा माणिक आणि त्याची बायको छाया हे गरीब पण मेहनती जोडपे अमोल शिंगारेला भेटले. त्यांनी अमोलकडे नम्रपणे विचारलं, "भाऊ, आम्हाला कारखान्यात काम मिळेल का?" अमोलने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, "हो, मिळेल. मला पण नवीन जोडपं हवं होतं." माणिक आणि छाया दोघेही आनंदले. त्यांच्यासाठी ते जणू एक नवीन आशेचं दार होतं. तेव्हा अमोलने त्यांना होकार दिला आणि सांगितलं की उद्यापासून ऊस तोडणीचं काम सुरू आहे. माणिक आणि छायाने लगेच तयारीला सुरुवात केली. घरची थोडीफार साधनं, 2-3 कपडे आणि मनात मोठं स्वप्न घेऊन ते ऊस तोडायला निघाले. पहिल्या वर्षी त्यांनी अमोलचं ट्रॅक्टर घेतलं आणि प्रामाणिकपणे काम सुरू केलं. पण काम तेवढं झालं नाही. दिलेल्या रकमेतील काही हिस्सा अजून शिल्लक राहिला. माणिकने प्रामाणिकपणे अमोलला सांगितलं, "थोडे दिवसात देतो भाऊ, हात तंग आहेत." अमोलने त्यावेळी काही न बोलता सांगितलं, "ठीक आहे, पुढच्या वर्षीच्या रकमेवर मी ती बाकी जमा करतो." त्या क्षणी सगळं ठीक वाटलं, पण आतून अमोलच्या मनात थोडा दर्प आणि स्वार्थाची छाया उमटू लागली होती. दुसऱ्या वर्षी पुन्हा माणिक आणि छाया अमोलचं ट्रॅक्टर घेऊन गेले. काम नीट पार पडलं, पण कारखाना बंद झाल्यानंतर पुन्हा एकदा काही रक्कम बाकी राहिली. अमोल आता चिडला. त्याने माणिकला तावातावाने सांगितलं, "तुमच्याकडे गेल्या वर्षीची आणि या वर्षीची मोठी बाकी आहे.
तुम्ही कामात लक्ष देत नाही, आता शिल्लक पैसे परत द्या. हे ऐकून माणिकचं मन कोसळलं. तो आणि छाया दोघेही अत्यंत गरीब आणि कर्जात बुडालेले होते. जेमतेम मिळालेली मजुरी संसाराच्या खर्चातच संपून जायची. माणिकने हताशपणे सांगितलं, भाऊ, थोडा वेळ द्या, काही दिवसात देतो. अमोलने काही दिवस वाट पाहिली, पण त्याला लवकरच समजलं की माणिक पैसे देऊ शकणार नाही. तेव्हाच अमोलच्या मनात एक काळी भावना निर्माण झाली. त्याने हळूहळू माणिकची बायको छायाकडे वाईट नजरेनं पाहायला सुरुवात केली. त्याला वाटलं पैसे नाहीत म्हणून माणिक काही बोलणार नाही. आणि मग एक दिवस अमोलने छायाकडे उघडपणे शारीरिक संबंधाची मागणी केली. छाया हादरली, ती घाबरून मागे सरकली आणि ठामपणे नकार दिला. नवऱ्यासमोरच अमोल अशी मागणी करत होता. तो क्षण माणिकसाठी असह्य आणि अपमानजनक होता. माणिक हतबल नजरेनं सर्व काही पाहत राहिला, पण काही करू शकला नाही. 2 दिवस असेच गेले. एक दिवस माणिक कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. त्या संध्याकाळी अमोल पुन्हा माणिकच्या घरात पोहोचला. घरात छाया एकटी होती आणि तोच अमोल पुन्हा तिच्या समोर उभा राहिला. त्याचा घाणेरड्या हेतूने तिचं मागणी घेऊन यावेळी छायाने होकार दिला, पण आम्हाला कामावरून काढू नका अशी मागणी केली, कारण आमच्याकडे तेवढेच काम आहे. अमोलने होकार दिला आणि छायाबरोबर संबंध प्रस्थापित केले. जे झाले ते दोघांच्या सहमतीने झाले. अमोलने संबंध सुरू असताना काही फोटो आणि व्हिडिओ काढले, कारण छायाने विरोधात तक्रार केली तर अडचण होईल असे अमोलला वाटले. जे झाले ते छायाच्या सहमतीने झाले. आता पुन्हा ऊस तोडणीला जाण्याची वेळ आली. अमोलने माणिकला बोलावून सांगितले, पैशाचा पुढे पाहू, तू ट्रॅक्टर घेऊन काम कर. तेव्हा माणिकच्या चेहऱ्यावर हास्य दिसले. माणिक घरी आला आणि छायाला सर्व सांगितले. अमोल मदत करणार आहे. तेव्हा छायाने अमोलबरोबर जे झाले ते सांगितले. त्यामुळे जे चालू आहे ते चालू द्या असे छायाने नवऱ्याला सांगितले. आता अमोल छायाबरोबर बाकीच्या बदल्यात संबंध करू लागला, पण माणिकला सर्व माहीत होते, त्यामुळे तो अडथळा आणत नव्हता. दोघांच्या संबंधाला आता 1.5 वर्ष झाले होते. अमोल जेव्हा वाटेल तेव्हा छायाकडे जाऊ लागला. पण हे किती दिवस सहन करायचे असा प्रश्न छायाला पडला. जेवढी बाकी होती त्या पैशाच्या बदल्यात 2 वर्षे संबंध केले, पण अमोल सोडायला तयार नव्हता. दिवसेंदिवस त्याचा विचित्रपणा वाढला, त्यामुळे छायाने विरोध केला. तेव्हा अमोलने छायाबरोबर भांडण केले. तुम्हाला माझे पैसे द्यायचे नाहीत असे अमोल माणिकला म्हणू लागला. तेव्हा आत्तापर्यंत जे संबंध केले त्याचे पैसे कोण देणार असं छायाने सांगितले. तेव्हा अमोलला राग आला, कारण छाया आत्तापर्यंत कधी बोलली नव्हती, पण आता ज्या पद्धतीने बोलू लागली त्यामुळे छायाचा बंदोबस्त करावा असे अमोलच्या डोक्यात आले. अमोलने 2 वर्षापूर्वी छायाबरोबर केलेल्या संबंधाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली.
पण छायाने स्पष्ट नकार दिला. तू तुला जे करायचं ते कर असे सांगितले. तेव्हा अमोलने रागात गावातील सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केले. गावातील लोकांना छाया संबंध करताना दिसली तेव्हा खळबळ उडाली. ही बातमी छायापर्यंत पोचली. समाजात छायाची बदनामी झाली. त्यामुळे छायाने जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. अमोलने 2 वर्षे छायावर गैरवर्तन आणि अन्याय केला, पण तरीसुद्धा त्याचं मन भरलं नव्हतं. छायाने जेव्हा या अपमानास्पद आयुष्याचा शेवट करण्याचा प्रयत्न केला तेव्हा या घटनेची माहिती अमोलपर्यंत पोहोचली आणि हे ऐकताच तो गावातून फरार झाला. या प्रकरणात अमोलचं कारणीभूत असल्याचं स्पष्ट झालं, म्हणून दिंदूर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना उघडकीस झाल्यानंतर विधान परिषदेच्या सभापतींनी स्वतः लक्ष घालून हे प्रकरण तात्काळ निकाली काढावे यासाठी चांगल्या वकिलाची नियुक्ती करण्याचे आदेश दिले. तसेच त्यांनी सांगितलं की जर अमोलने सावकारी पद्धतीने वसुली केली असेल तर त्याच्यावर सावकारी कायद्यानुसार कठोर कारवाई करा. सध्या अमोल विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे, पण तो अद्याप फरार आहे. पोलीस सांगतात की लवकरच तपास पूर्ण होईल आणि न्याय मिळेल. ही घटना आपल्याला एक मोठा संदेश देते. छायाने सुरुवातीला आवाज उठवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. अशा अन्यायाविरुद्ध गप्प राहू नका, कारण गप्पी हेच अन्यायाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. मित्रांनो, या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच सत्य घटनावर आधारित आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.